छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने टॅक्सी संघटनेच्या वतीने वाहतूक नियमांची जनजागृती करत अनोख्या प्रकारे साजरी करण्यात आली. वाशी येथील छत्रपतींच्या अश्वरूढ पुतळ्याला मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी वाहतूक नियमांबद्दल जनजागृती करत सर्व चालकांनी मद्यपान करून वाहन चालवू नये, प्रवाशांशी विनम्रपणे वागावे आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळले पाहिजे, हा संदेश जनमानसात पोचावा हा यामागचा उद्देश असल्याचे संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी सांगितले. तसेच मशाल पेटवून वाहतूक नियम जनजागृती करत मशाल घेऊन रॅली एपीएमसी मार्गे सानपाडा हायवे येथे जाऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तुर्भे वाहतूक कर्मचारी प्रियंका चौधरी व राजगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून आरती करून शिवजयंती साजरी करण्यात आली.
टॅक्सी चालक मालक संघटनेचा विजय. श्री छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटनेचा विजय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
हो, ती ज्योत येऊ की माग.
अ, सर, काय सांगाल, आज शिवजयंतीनिमित्त तुमच्या युनियनच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा सुविचार देऊन असं तुम्ही जनजागृती करता वाहतूक व्यवस्था?
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आज आम्ही शिवजयंती, अ, शिवजन्मोत्सव खूप मोठ्या अ, प्रमाणात आणि मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आमची छत्रपती शिवाजी महाराज अ, टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून आम्ही सानपाडा या, या ठिकाणी अ, जयंती साजरी करत आहोत. आज वाशीला आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन छत्रपती शिवरायांना नम नतमस्तक होत आलो. तिथे आम्ही ज्योत प्रज्वलित केली आणि हे करत असताना टॅक्सी चालक मालक संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला आम्ही छत्रपतींना अपेक्षित असणाऱ्या अ, जो त्यांचे विचार आहेत त्या विचारावर चालत आहोत. आणि आज संघटनेच्या माध्यमातून आम्ही अ, वाहतूकचे धडे वाहतूकच्या माध्यमातून जनजागृती करत आहोत, जेणेकरून छत्रपतींच्या मावळ्यांनी या ठिकाणी येत असताना मद्यप्राशन करू नये, वाहन चालवताना हेल्मेट असावं, सीटबेल्ट असावा, अ, सिग्नल तोडू नये आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळावे. हा एक वेगळा उपक्रम आज आज आम्ही शिवजयंतीच्या शुभसमयी घेतलेला आहे. आणि या माध्यमातून आज आम्ही टॅक्सी संघटनेच्या माध्यमातून आमचे अ, प्रमुख सल्लागार गोळे साहेब असतील, अवकीरकर साहेब असतील, सरचिटणीस लोटेकर साहेब असतील, आमचे सर्व पदाधिकारी, किमान पाच हजार सभासद आमचे आहेत. आज आम्ही अ, शेकडोच्या संख्येने टॅक्सीच्या माध्यमातून रॅली काढून आम्ही वाहतुकीचा, अ, महिला सबलीकरणाचा आणि महिला अत्याचार होऊ नये याबाबत एक चांगला संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जय महाराष्ट्र.
अमोल कांबळे, जनशक्ती, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.